Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथे खंडपीठ महारॅलीत इचलकरंजी बार असोसिएशनचा सक्रिय सहभाग. कोल्हापूर येथे माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे या मागणीसाठी मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर शहरातील महारॅलीमध्ये दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी बार असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. खंडपीठ स्थापनेची आवश्यकता व महत्त्व दर्शवणाऱ्या माहिती पत्रकांचे यावेळी दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने वाटप करण्यात आले. कोल्हापूर येथे माननीय उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे या हेतूने विविध आंदोलने वकील मंडळी व विविध सामाजिक संस्था तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग येथील जनता करीत आली आहे. खंडपीठाच्या या आंदोलनामध्ये दी इचलकरंजी बार असोसिएशनचे शेकडो सभासदांनी दुचाकी महारॅलीमध्ये सहभागी होऊन सदर आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी बोलताना ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी इचलकरंजी बार असोसिएशनच्या माध्यमातून खंडपीठ आंदोलनात पूर्ण ताकदीने सहभागी होणार असल्याचे सांगितले. The Bar Council of Maharashtra and गोवाचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य ॲडव्होकेट विवेक घाटगे, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, सचिव ॲडव्होकेट निशिकांत पाटोळे व कोल्हापुरातील सिनियर वकिलांच्या मार्गदर्शनाखाली खंडपीठ आंदोलनाबाबत लवकरच इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने इचलकरंजीमध्ये व्यापक बैठकीचे आयोजन करणार असल्याचे यावेळी ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल यांनी सांगितले. सदर महारॅलीमध्ये दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट दीपाली हनबर व इचलकरंजी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष, सिनियर वकिलांसह सर्व वकील सभासद, इचलकरंजीतील विविध संस्थांचे प्रतिनिधी व पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.